साई म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी हीच माझी खरी ओळख आहे. जीवनात कितीही संकटे आली तरी मन शांत ठेवा. काळ हा बदलतो, पण विश्वास ठेवणाऱ्याला कधीच सोडत नाही. साई म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या जीवनातील अंधार मी स्वतः दूर करतो. आजच्या धावपळीच्या जगात माणूस सुख शोधतो, पण समाधान हरवून बसतो. साई म्हणतात, सुख बाहेर नाही, ते तुमच्या मनात आहे. जे आहे त्यात आनंद मानायला शिका. दुसऱ्यांशी तुलना करणे सोडा, कारण प्रत्येकाची परीक्षा वेगळी असते. तुमचे दुःख तुम्हाला घडवते आणि तुमचा संयम तुम्हाला मजबूत बनवतो. साई म्हणतात, सेवा हीच खरी भक्ती आहे. फक्त देवळात जाऊन नमस्कार करणे पुरेसे नाही, तर गरजू माणसाच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हीच खरी पूजा आहे. प्रेमाने बोललेला एक शब्द, दिलेली थोडी मदत आणि निस्वार्थ मन हेच माझे रूप आहे. जे दुसऱ्यांचे दुःख समजून घेतात त्यांच्या आयुष्यात मी नेहमी वास करतो. जीवनात अपयश आले म्हणून खचून जाऊ नका. साई म्हणतात, अपयश हे अंत नाही, तर नव्या सुरुवातीचे दार आहे. धीर सोडू नका, कारण योग्य वेळ येताच प्रत्येक गोष्ट आपल्या जागेवर बसते. मी तुमच्यासोबत आहे हे लक्षात ठेवा. लोभ, राग, अहंकार यांना दूर ठेवा. साई म्हणतात, मन स्वच्छ ठेवलं तरच जीवन सुंदर होतं. मनात द्वेष न ठेवता क्षमा करण्याची सवय लावा. क्षमा करणारा कधीच लहान होत नाही, उलट तो अधिक महान बनतो. शेवटी साई म्हणतात, मी तुमच्यापासून वेगळा नाही, तुमच्या श्वासात, विचारात आणि कृतीत मी आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, योग्य मार्गाने चालत राहा. तुमच्या प्रत्येक पावलावर माझा आशीर्वाद आहे. सबका मालिक एक आहे, हे कधीही विसरू नका.